ते उपस्थित असलेले सर्वजण माझे बंधू आणि भगिनींनो, सर्वांनी सांगितलं तुम्ही अ, ज्यावेळेस माझ्या अ, मैत्रिणी सहकारी प्रचाराला जात होत्या प्रचार करण्यासाठी, तर उमेदवार आले नाहीत, उमेदवार आले नाहीत असे म्हणायचे लोक. त्यासाठी मग आम्हाला परत परत तुमच्यापर्यंत येण्यासाठी थोडा वेळ लागायला लागला. प्रत्येकाकडे जाणे शक्य नाही आहे वेळेअभावी, म्हणून मग ही घोंगडी बैठक अ, करूयात असं मी सांगितलं त्यांना. असो, बाकी यांना मामांनी सांगितलेल्या तर योजना तुम्हाला सरकारी सर्व मिळालेल्याच आहेत. अजून काही सरकारी योजना आहेत, येत्या भविष्यात आम्ही तुमच्यापर्यंत पोचवू. काही अडीअडचणी असतील तर त्या आम्ही तुम्हाला अ, तुमच्या नक्की सोडवू. आणि तुमचा फक्त पाठिंबाच नस पाठिंबा तुम्ही दाखवताय, आमच्यावर प्रेमही दाखवताय, ते सगळं खरं आहे. पण हा पाठिंबा आम्हाला मतदानरूपी अ, मतदानाच्या स्वरूपात दाखवावा आणि प्रचंड बहुमताने आम्हाला मला दुर्गा अंकुशरावला आणि रंजना मामींना निवडून द्यावं, एवढं मी तुम्हा सर्वांना विनंती करते. धन्यवाद.